आम्ही कोस्टल हायवे करतोय, 7 खाड्या आपण जोडतोय कोस्टलच्या, म्हणजे रेवस ते रेड्डी. आता हा जो रेवस रेड्डी झाला तर तुम्हाला सांगतो पर्यटन वाढेल, कनेक्टिव्हिटी वाढेल. आपले एवढे बीचेस एवढे सुंदर आहेत, फक्त कनेक्टिव्हिटीमुळे आपण मागे पडत होतो. आता मी मुख्यमंत्री असताना 7 खाड्यांवर आपण ब्रिज आपण करतोय. त्यामुळे रेवस ते रेडी हे झाल्यानंतर पूर्णपणे एक कोस्टल हायवे सुरू होईल, बीचेस कनेक्ट होतील, तिथे लोकांना पर्यटनाला वाव मिळेल, त्यांना मग ते काय शॅक्स वगैरे अमकं कॅरेवान अमकं तमकं सगळं होईल आणि लोकांच्या हाताला काम मिळेल. त्याचबरोबर आम्ही आता जो आपण म्हणाला ग्रीनफील्ड रोड, त्याचं DPRचं काम सुरू आहे. तो रस्ता जेव्हा होईल लवकरच आम्ही त्याचं हे करतोय. तो झाला तर तुम्हाला सांगतो मुंबई ते सिंधुदुर्ग 4 तास पण लागणार नाही. आणि एका रस्त्यामुळे जसं मुंबई पुणे गेम चेंज झाला, नागपूर मुंबई गेम चेंज झाला, तसा हा गेम चेंजर कोकणातला रस्ता होईल. तिकडचा जो काही बॅकलॉग आहे तो बॅकलॉग भरून निघेल.